नमस्कार, आपला मित्र Sudhakar Farande पाटील मी आपल्या सेवेत घेऊन आलो आहे Shri Sai tours and travels booking centre, Shivraj medical, Beed Parli road, Pusra Phata. आमच्याकडे तेलगाव पुणे, परळी पुणे, वडवणी पुणे, माजलगाव पुणे तसेच पुणे ते संपूर्ण महाराष्ट्र ट्रॅव्हल्स बुकिंग घेतली जाईल. योग्य दर आणि सुकर प्रवास हीच आमची ओळख. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क 7767936122. तर विचार कशाला करताय? खात्रीपूर्वक आणि आरामदायी प्रवासासाठी आज आपली सीट बुक करा. Shri Sai travels booking centre, Shivraj medical, Beed Parli road, Pusra Phata. धन्यवाद.